पुण्याचे आदत बैल मैदान झाले आणि त्यामध्ये एक नंबरचे मानकरी आहेत. नमस्कार दादा.
नमस्ते.
गाव कुठलं?
पंधरे, बारामती.
नाव?
स्वप्नील सनस.
आपल्या नंदीचं?
मल्हार.
मल्हार. आज कुणी नियोजन केलं होतं?
आज शाहरुख इनामदार आणि उदयदाजी कदम दोघांनी नियोजन केलं होतं.
हो. मल्हारचं काय वैशिष्ट्य आहे? एवढी आता गती लावतोय.
नाही, गती म्हणजे 4-5 वर झालं, टॉपमध्ये पळतोय बैल तो.
हो. कोणा कोणावर पळालाय?
नाही, सहा सहा सगळे मोठ्या मोठ्या परत महाराष्ट्र केसरी वगैरे मोठ्या मैदानात राहिलेला.
एक नंबरमध्ये किती गुलाल झालेत?
10-12 गुलाल झाले एक नंबरमध्ये.
आता ह्याच्या मागचं जे टीम आहे त्यामध्ये मोलाचा वाटा कोणाचा आहे जास्त?
नाही, आमची सगळीच टीम आहेत. बापूराव आहेत, आम्ही उदयदाजी आहेत, आमचे बंधुराजे आहेत, आम्ही स्वतः ड्रायव्हर आहेत, विठ्ठल ड्रायव्हर.
हा.
सगळ्यात महत्त्वाचा आमचा चिकू रोहित गावडे, आम्ही सगळे मिळून असतो बरोबर.
आता हे कंटिन्यू नंदीवर असते, त्यांच्याबद्दल काय सांगचाल?
हा ना, आम्ही कसं आहे, आमचं आपला घरचा बैल, त्यामुळं बरोबर कंटिन्यू म्हणजे सगळं दोन्हीपासून सगळं अगदी सकाळपासून नियोजन संध्याकाळपर्यंत बरोबर असतं.
आता एवढी गती लावतोय, काय प्रॅक्टिस वगैरे काय असते?
प्रॅक्टिस असं काय नाही त्याला, म्हणजे आउट वगैरे नाही, काय नाही, काय नाही. हा आपलं नॉर्मल त्याचा अंगच पळे, त्या ह्याच्यावर पळतोय बैल.
आता कुठल्या कुठल्या भागात राहिला होता आपला नंदी?
नाही, सगळ्याच भागात, म्हणजे खाली जालनापर्यंत, अमरावतीपर्यंत आणि इकडं आपल्याकडे पण सगळ्याच मैदानात राहतो चांगला.
आता टॉपमध्ये कुणा कुणावर पळालाय?
टॉपमध्ये आता म्हणजे कसं आहे, मोठ्या मोठ्या एवढ्या टॉपच्या बैलात म्हणायचं गेलं तर म्हणजे आम्ही 2 नंबरचेच बैल घेऊन राहिलो फायनलला काही, त्यामुळे असं टॉपचा लय विषय नाही, पळायचं टॉप.
हा. आता ह्यामध्ये आता ही बैलगाडी क्षेत्र आहे, त्यामध्ये आता वायदीचा लय विषय असतो, त्याबद्दल काय सांगचाल?
हो. नाही, वायदा आम्ही देत पण नाही, घेत पण नाही, काय संबंधच नाही.
म्हणजे
एका आजपर्यंत एकाच बैलाला दिली, त्यांनी पण आमचं समाधान केलं, त्यामुळे आम्ही बाकी देणं घेणं विषय नसतो अजिबात.
हा, तर तुम्हाला काय वाटतं की आता जे घेतात वायदी त्यांच्याबद्दल काय सांगचाल?
नाही, प्रत्येकाचा विचार वेगळे वेगळे, त्यामुळे काय आपण त्यांच्याबद्दल कमेंट करणं बोलणं चुकीचं आहे.
हा.
प्रत्येकाला ज्याला पटतंय ते त्या हिशोबाने ते प्रत्येक नियोजन वेगळं वेगळं असतं प्रत्येकाचं.
आता हा साज कधी बघायला भेटेल आपल्याला?
नाही, आता कसं आहे, मैदान पडलं, आपलं गाडी पळते, त्या हिशोबाने नियोजन होणार परत आहे.
ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर किंग्समध्ये.
त्यांच्याबद्दल काय सांगचाल?
हा, त्यांनी आता काय ज्या ज्या वेळेस 3-4 वेळा गाडी आणली त्यांनी, त्या प्रत्येक मैदानात गाडी फायनल राहिली.
हा.
ते एक इच्छा राहिली होती एक नंबर का, ते आज पूर्ण झाली.
म्हणजे आता ड्रायव्हर बदलला पाहिजे का तोच असला पाहिजे काय?
नाही, प्रत्येकाचं आता कसं होतं, माझा ड्रायव्हर त्यांचा, ह्यांचा ड्रायव्हर, आमचं काय नसतं, आम्हाला कोणी कुठला ड्रायव्हर चालतो.
हा. हा.
फक्त कसं एकदा सांगितलं बुवा असा असा विषय, त्यामुळे काय म्हणजे बैल काय अडचण नाही, कुणाला पळतोय.
कोणत्या कोणत्या खांदे बोलतो, म्हणजे खांदे किंवा बाहेर?
दोन्ही साईड बाहेर पळतो बैल. हा, डावीनं कडं.
आता घरचाच आहे का खरेदी कुठनं केला होता?
नाही, हा बैल जालन्यातला बैल आहे.
जालना. कुणा बसला?
आरोग्यकरांचा बनावट जालना.
हा. मग आता इकडे कुणाकडे आहे?
इकडं आपल्याकडे.
हो. नाव काय पूर्ण?
मयूर सनस पंधरे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9689528652.
मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात वायदीचा विषय लय असतो, परंतु वायदी न घेता गुलालात कायम असतोय आणि आज नरवणे मैदानात एक नंबर केलाय, तर नंबर दिलाय आणि ज्या पायऱ्याच्या अडचणी असतात त्या दूर करण्याचा आपण प्रयत्न करत असतो आणि नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट साधा, कारण की तुम्हाला मुलाखतीमध्ये सांगितलंय की वायदी घेत नाहीत, फक्त गुलालातला बैल तरी कमीत कमी पाहिजे. तर तुम्हाला दादा शुभेच्छा. आदत बैल मैदान भव्य दिव्य मैदानामध्ये एक नंबर केलाय. नमस्कार दादा, नाव काय?
नमस्कार. प्रवीण चव्हाण.
गाव?
चिंचदेव निगडी.
निगडी. निगडीकरांचा
बलमा.
बलमा. आज कोणी नियोजन केलं होतं?
शाहरुख इनामदार, निगडी.
निगडी. कुणाबरोबर नियोजन केलं होतं?
मल्हार.
आपला हे मला अंदाज.
पंधरेकरांचा मल्हार होता.
मल्हार. आणि कुठल्याच गटाला पळाली होती?
आपली 13व्यात पाहिलेली.
13व्यात.
13व्यात.
आणि सेमी?
5 नंबरला.
5 नंबर. आणि फायनलला?
फायनलला 3 नंबर असायला 1 नंबर झाला.
3 नंबर असला.
कशी गती लागली होती आज?
गती चांगली लागलेली, स्पीड लागलेलं गाडीला चांगलं.
आम्हाला गटालाच कळलं म्हणजे गाडी आपली राहील असं, म्हणजे अंदाज थोडासा लागला, गाडी आपली चांगली पळाली.
हा. आता वासरू घेतलेला आहे का घरचंच आहे?
घेतलेला आपण दहीवडीतून.
हा, कुणापासनं?
हा, त्यांचं नाव नाही माहीत, पण दहीवडीतून घेतलेलं आहे.
कितीची खरेदी आहे?
आपली 3.5 लाखाची खरेदी आहे.
3.5. कुठं बघितला होता तुम्ही पळताना अगोदर?
तिथेच बघितलेला त्याच मैदानात, दहिवडीच्या अड्ड्यात.
दहिवडी.
त्याला
एवढी गती का लावतंय वासरू? आता बघितलं.
आपण बघतानाच तसं बघितलेला म्हणजे हा तेव्हा टाकाटाकीत मार खाल्लेला खोंडाने.
हा हा.
हा,
खोंड फक्त नियोजनातून राहिलेला जरा, खोंडाला स्पीड आहे पण नियोजनातून खोंड राहिलेला, अंतर होतो.
हा. आता नियोजन कोण करते?
आता शाहरुखच नियोजन करतो.
शाहरुख. आणि ड्रायव्हर कोण असतं?
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरचा.
आपलं फिक्स ड्रायव्हर असतो
हे दोन्ही घ्या एकत्र मग.
तर
एकत्र.
तर बलमाविषयी काय सांगचाल?
बलमा कसं आहे, गती बिती लावतोय चांगला दिसायला पण देखना बैल आहे.
हा
आणि असं त्याला जीव लावला का नाही, म्हणजे असं तुम्ही जर नवीन कोणाला का नाही त्याला मारणार, पण असं आपण गेलो का नाही गोंजरा बिंजराला काय करत नाही असं प्रेम आहे.
हा. आता पळताना काय त्रास किंवा सुट्टीला वगैरे काय?
नाही नाही नाही, शांत राहतो सुट्टीला पण काय नाही विषय.
आता या एवढा पळतोय, आता तुमच्याकडे नियोजन आलंय, तर पायऱ्याला काय अडचणी होत्या ते का?
पायऱ्यांना अडचण येतेच. आपण आधी आलेला म्हणजे 2 फायनल घेतलेले आलेले आपण
कुठं कुठं?
एक अंगामध्ये घेतलं.
एक अंगापूरला घेतलेलं आणि चोराला घेतलं.
आदतमध्ये.
हा, तिसऱ्या अड्ड्यात आपण गुलाल घेतलेला आहे.
आणि परत नंतर
हो.
हा,
कुणाबर पळाला होता?
तेव्हा मोगाच्या महिन्याच्या संकट पळाला आहे अंगापूरमध्ये
हा,
मैदान आमदारभर
आमदार.
आणि चोरड्या अड्ड्यात आमदार पळाला आहे.
बरं, पुढं कसं काय नियोजन राहणार आहे?
आपलं नियोजन तेच बघतो सगळं.
हा,
हा, आम्ही विचारत पण नाही त्याला काय केलंय काय नाही.
आता हा साज बघायला भेटेल का परत? आता एक नंबर केला आज,
हा, भेटेल ना.
भेटेल.
पहिलाच एक नंबर आहे का अगोदर पण एक नंबर कुठं केला होता?
पहिला 2 नंबर केलेला आहे, हा पहिलाच एकदा आहे.
हा, पहिलाच आहे. तर काय सांगचाल मल्हारबद्दल काय सांगचाल?
बैल चांगला पोहतो या, म्हणजे काही ताप नाही खोंडाला, काय नाही.
हा.
बाकीची बैल कशी खेळ, बैल कसा खेळ घेऊन पळतो एकदम छान बैल.
हा कोणत्या खांदी पळतो?
हा दोन खांदी पोहतोय.
दुई खांदी पळवलेला आहे.
पळवलेला.
बघू शकता मित्रांनो. तर आज एक नंबर केलाय. तर शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
ह्याच्या माग मोलाचा वाटा कोणाचा आहे?
संदीप म्हात्रे मुंबईचे आहेत, पनवेलचे, त्यांच्या नावाने कोण आपला पळतो.
हा. हा. हा, आणि
संदीप म्हात्रे आणि प्रशांत चिंचनेर यांच्या दोघांच्या नावाने कोण पळतो आपलं.
फायनल फेरा सुटला आणि कोण होतोय एक नंबरचा मानकरी?